नमस्कार. तर आज आपल्याकडे पाहुणे आलेले आहेत आणि वरती पाहुण्यांचं गरम गरम नाश्ता देण्याचं काम चालू आहे आणि आपण पाहुण्यांनाही भेटूया. खरं तर पाऊस वगैरे चालू आहे आणि आपल्या सगळ्या आजी लोकांना वडापाव, पुन्हा ढोकळा वगैरे, भंडारींना लाडू आवडतात. तर मला बरेच जण विचारतात की ताई काय घेऊन यायचे, तर मी त्यांना सांगितलं होतं. आणि पाहुणे आलेले आहेत, वरती गप्पा पण मारतायत आणि आपल्या आजी लोकांना नाश्ता वगैरे देत आहेत. तर आता जरा जाऊया, त्यांना पण भेटू आपण आणि नाश्ता वगैरे काय चाललंय तेही बघू, कारण त्यांना बरं वाटतं रविवारी कोणीतरी भेटायला आलं तर. संडे सुना नको जायला, <laughs> संडेला कोणीतरी यायला पाहिजे. तर नाश्त्याची प्लेट दादांनी भरलेले आहेत आणि माझं काम कमी केले. तर ताई आलेले आहेत, त्यांची ओळख विचारणार आहे. काय मग आज गरम गरम नाश्ता आ सगळ्याला चावला असा आहे
हा हा ना, खाला तुम्ही दोन बाऱ्या
कशाला?
तिकडे गाणं म्हणतो तुम्ही.
होय, पाहुण्यांची वाट पण बघत होतो, पाहुणे येणार आहेत म्हणून सांगितलं होतं ना, वाट पण बघत होते.
गाणं गाणं लय आवडतंय मला. हा हा. हम्म, हम्म.
गरम गरम नाश्ता आहे म्हटलं आज. तर हा आहे आजचा संडेचा नाश्ता.
नाही.
संडे एकही असा नको जायला की कोणी पाहुणे नाही भेटायला आले पाहिजे, काय यायलाच पाहिजे.
नाही. हा.
हा, आणि तर ताई कसं वाटतंय?
बरं वाटतं.
छान वाटतं ना? कोंबडी आणि कोंबडा.
हा.
<laughs> तर ताईंना थोडी ओळख विचारूया.
खूप छान होत.
ताई, तुमची ओळख आम्हाला थोडीशी माहिती द्या.
हा, हा.
हा,
बरं बरं. हा, मी नमस्कार सगळ्यांना. मी सुलभाताई साळुंके, मी हडपसरला राहते आणि माझी पण एक अशी संस्था आहे, सहकार्य शैक्षणिक सामाजिक संस्था. तर त्या संस्थेत आम्ही असे सिंगल पॅरेंट्स, म्हणजे कुणाला आई नाही वडील नाही अशी मुलं आम्ही दत्तक घेतले शाळेसाठी, शिक्षणासाठी, की त्यांचं फीसाठी शिक्षण राहू नये. अ, शिक्षणापासून वंचित असलेली मुलं आम्ही दत्तक घेतोय, त्यांची वार्षिक फी भरतो, त्यांना शालेय साहित्य देतो. आणि आता ह्या वर्षीपासून एक नवीन उपक्रम आम्ही सुरू केलाय की जी मुलं दोन तीन किलोमीटर चालत पायी शाळेत जातात पावसात उन्हात, तर त्या मुलांसाठी आम्ही सायकली द्यायचं आता ह्या वर्षापासून ठरवलंय. तर सायकली आणून ठेवल्यात, तर आज किंवा पुढच्या गुरुवारी तो कार्यक्रम आम्ही करणार आहे. ते लेक्चर देते, चार पाच शाळेवर आहे मी. अ, सखी सावित्री समिती म्हणून असती, तर साधना शाळा, अं, ह्यांची शाळा, शिवशंभो शाळा, बेकराई माता, ज्ञान प्रबोधिनी, महात्मा फुले ह्या शाळेवर मी मुलींना मार्गदर्शन करते की आठवी नववी दहावीच्या मुलींचा थोडा पाय कधी कधी अं, ह्याच्या मार्गाला पडण्याची शक्यता असते, तर त्याच्यातून त्यांना थोडं सावरायचं आणि थोडं मार्गदर्शन करायचं, आई वडिलांबरोबर कसं वागावं, थोडं आध्यात्मिकाकडे थोडं लक्ष द्या, ह्या गोष्टी सगळ्या मी सांगते. आणि असं करत करत युट्यूब बघत बघत एक दिवस मला ताईंची मुलाखत ऐकायला मिळाली. आणि मुलाखतीत आणखी दुसरा जास्त आनंद म्हणजे माझ्या माहेरच्या आहेत त्या, त्याच्यामुळे आणखी मी त्यांच्या जवळ गेले. म्हणलं चला ताईंनी एवढं कार्य चांगलं सुरू केलंय तर ताईंच्या बरोबर आपल्याला पण काहीतरी थोडा खारीचा वाटा करता यावा. तेव्हापासून मी ताईंना फोन करते, तुमचे रोज व्हिडिओ बघते. अंकल होते तेव्हापासून मी व्हिडिओ बघते तुमचे, अंकलची गाणी ऐकायची मी खूप रोज व्हिडिओ बघते. शेवटी आज योग आला बघा. इतकी कामं इतकी कामं असतात ना ताईंना बघा विचारा. हे माझी मैत्रीण, हे रुकारी ताई, तर ह्या पण माझ्याबरोबर जोडल्या गेल्या. आता आमच्या संस्थेत ह्यांचा पण सहभाग आहे. आणि सहज काल फोन झाला तर मी म्हणलं मी उद्या जाणार आहे, तर त्या म्हणल्या मग मला पण यायचंय. म्हणलं चला माझ्याबरोबर, मग मग त्या माझ्याबरोबर आल्या. तर असं तुमच्याबरोबर आम्हाला पण आनंद घालवायचा आहे, तुमच्या सुखात दुःखात सहभागी व्हायचं आहे. ताईंचं एवढं मोठं मध्ये दुःख झालं त्यावेळेस सुद्धा मला इतकं यायची इच्छा होती, पण ह्या कामामुळं आणि ह्याच्यामुळं काही त्यावेळेस जमलं नाही. तर ताईंसारखीच मी पण आहे, माझं पण दुःख तेच आहे.
तर ताई आज आपल्याकडे आल्या तुम्हाला सगळ्यांना भेटायला.
तर
खूप दिवसाची इच्छा होती, पण योग आल्याशिवाय कुठल्याही गोष्टी होत नाहीत.
हो हो खरंच हो, खरंच हो ताई, योगच नव्हता.
आज योग आला आणि तुम्ही सगळे आलात आणि खरंच म्हणजे दुःख हे न सांगण्याचं आहे, पण आज दादा आहेत पाठीशी, मलाही असंच वाटतं.
सुसारखं आहे तुमचं पण. हो हो, तिन्ही मुलं माझी वाघासारखी पाठीशी आहेत, त्याच्यामुळे मी उपसान मुलं तर माझी आहेतच हो, पण माझ्या सुना सुना सगळं माझं घर सांभाळतात.
हा तेच असतं. वाघीण वाघीण कधी हारली ना, वाघीण कधी हारली ना ती तिचे पिल्लं असतात तिला ओढायला, उभं करायला.
हा हा असतातच ओढायला. हो हो खरं आहे ताई.
तर दादा धन्यवाद, म्हणजे असं सांभाळा. माझी बहीण म्हणा, माझी आई म्हणा, तुम्ही पाठीशी नेहमी उभे राहा.
हो हो, त्याचं पण कार्य असतंय, त्याची पण त्याची पण संस्था आहे, तो पण असं कार्य करतो.
तुम्ही वाघ आहे त्यांचे. <laughs> हा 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 ना, दिसलं ना, आताच दिसलं की आईला घेऊन येणं, ह्यांची सेवा करणं.
हो, ते एका ठिकाणी मुलं लाकडाच्या पट्टीने बॅट बॉल खेळत होते, त्याला ते येता जाता दिसायचं रोज. तर त्याने एक दिवस तो मॅचचा क्रिकेटचा सगळा सेट देऊन आला त्या पोरांना. म्हणजे मुलं पण माझे असे आहेत, तिन्ही मुलं असे आहेत. हा, आणि विशेष म्हणजे आज माझ्या मिस्टरांचा जन्मदिवस आहे आणि त्या निमित्ताने आज मी आले, कारण त्यांना जाऊन आता दहा वर्ष झाले.
आधी नाश्ता सगळ्यांना द्या द्या.
हम्म.
ताई आशीर्वाद.
घ्या घ्या.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
आणि
हा खावा.
अं,
बाळूमामाच्या नावाचं चांगलं.
त्या नावाचं चांगभलं.
तर मी आज तुम्हाला रामाचा अभंग म्हणून दाखवते. हा. सांगा कोणी पाहिला, सांगा कोणी पाहिला, वनवासी राम माझा, सांगा कोणी पाहिला, सांगा कोणी पाहिला, सांगा कोणी पाहिला, वनवासी राम माझा, सांगा कोणी पाहिला. नळ नीळ जांभुवंत पुढे चाले हनुमंत, नळ नीळ जांबुवंत पुढे चाले हनुमंत. सांगा कोणी पाहिला, सांगा कोणी पाहिला. राम लक्ष्मण सीता माई भोगीला वनवास कैकेयी पायी. राम लक्ष्मण सीता माई भोगीला वनवास कैकेयी पायी. सांगा कोणी पाहिला, सांगा कोणी पाहिला. वनवासी राम माझा, सांगा कोणी पाहिला.
वनवास देवाला सुटलेला नाहीये, तर आपण कोण आहे?
नाही तर आपल्याला हम्म.
माणूस आहे. तर तुम्हाला दुःख नाही वाटावं, तुम्ही छान आनंदी राहावं म्हणून त्यांनी आज प्रभू रामचंद्राचं इथं भजन म्हणलेलं आहे की त्या भजनामध्ये एक सार होता तुम्हाला शिकण्याचा, मला शिकण्याचा, यांना पण शिकण्याचा.
माणूस आहे. हा हो दुःख आहे, त्या दुःखातून बाहेर पडायचंय आपल्याला आता.
सगळ्याला दुःख आहे, यांना दुःख आहे, मला, तुम्हाला. तर त्यांनी त्याच्यात हा आणि त्याच्यातून एक सांगितलं त्यांनी की सीतामाईला आणि रामाला कितीतरी दुःख होतं, तर आपल्यालाही दुःख आहे, पण त्याच्यातूनही आपण आनंदी आणि मस्त छान राहायचं.
हा दुःख होत. हम्म राहायला पाहिजे. रंग लाविला नवीन साडीला, ह्या ह्या कानाने पदर ओढीला, ह्या ह्या कानाने पदर ओढीला. रंग लाविला नवीन साडीला, रंग लाविला नवीन साडीला, ह्या ह्या कानाने पदर ओढीला, ह्या ह्या कृष्णाने पदर ओढीला. यमुनेच्या तीरी जाताना, यमुनेच्या तीरी जाताना, घागर घेऊन येताना, यमुनेच्या तीरी जाताना, घागर घेऊन येताना, खडा मारुनी घडाव फोडीला, खडा मारुनी घडाव फोडीला, ह्या ह्या कानाने पदर ओढीला, ह्या ह्या कानाने पदर ओढीला. आता एक अजून एक गवळणीचं एकच कडवं म्हणते हा, माझ्या माग म्हणा.
बुडा.
यशोदे तुझा काना ग यमुना डोही बुडाला ना, डोही बुडाला, डोही बुडाला, डोही बुडाला ना, डोही बुडाला, डोही बुडाला, डोही बुडाला ना, ना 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 ना. यशोदे तुझा काना ग यमुना डोही बुडाला ना. खेळत होता लगोर चेंडू चेंडू बुडाला ना. खेळत होता लगोर चेंडू चेंडू बुडाला ना, बुडाला ना, बुडाला ना, ना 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 ना.
यशोदे तुझा
काना ग यमुना डोही बुडाला ना.
छान.
आणि ह्याच्यानंतर विटी दांडू खेळत होता विटी दांडू विटी बुडाली ना. हा, एका जनार्दनी कृष्ण, एका जनार्दनी कृष्ण, कृष्ण बुडाला, कृष्ण बुडाला ना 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 ना.
छान आहे, सोपं आहे गाणं.
भजनात पण जाते ना, भजन म्हणते, सगळं आहे मला, सगळं येते. जात्यावरची गाणी येतात, जात्यावरची गाणी येतात, उखाणे येतात.
सगळ्या गोष्टींची आवड.
उखाणे तर एवढे म्हणते, एवढे मी उखाणे जोडून अं, करते. आता हे का ह्या ताईला उखाणे घ्यायला लावायचंय मला.
हम्म.
हम्म. तर काय म्हणाल मी, पुण्याच्या जवळ नऊ लाख पायरी खंडेरायाची जेजुरी आणि अ, अ, उखाणा घेणार आहे. अ, तुमचं नाव काय? प्रमोदिनी. प्रमोदिनी रुकारी. म्हणजे यमक जुळवून ज्यांचे ज्यांचे अ, हे आडनाव नाव असतंय ना त्यांना मी उखाणा घ्यायला लावते. मग असे उखाण्यांचे कार्यक्रम माझे हळदी कुंकवाच्या वेळेस होतात. शंभर जरी महिला आल्या ना तर त्यांना मी असंच उठवते. आता ज्योतिताईंना उठवायचंय मला, तर मी काय म्हणाल, अं, पंढरपूरचे पांडुरंग, सोलापूरचे सिद्धेश्वर, शेगावचे स्वामी, अं, अक्कलकोटचे स्वामी, शेगावचे गजानन, शिर्डीचे साई आणि उखाणा घेणार आहेत ज्योतिताई. असं म्हणजे असं आडनाव आता तुमचं पाडगावकर आहे. मी काय म्हणत, एकच ताजमहाल, एकच लता मंगेशकर, एकच सचिन तेंडुलकर आणि आता उखाणा घेत आहे अनिता पाडगावकर.
अगं बाय गे.
मग वाचून झाली ज्ञानेश्वरी, वाचायची राहिली भगवद्गीता, आता उखाणा घेताय पाडगावकराची अनिता. असं म्हणजे सगळ्या महिलांचं मला फक्त कानात आडनाव आणि नाव सांगतात, मग मी त्यांना उखाणा घ्यायला उठवते.
अरे बापरे.
तुम्ही म्हणता हे का नाही, ते खंडोबाचं लय महत्व आहे.
हा. हो.
तुम्हाला सांगतो, खाली खाली आंघोळी आणायची होती आणि मी वर चाललो होतो, वर चाललो होतो.
जेजुरी. हम्म. हम्म. बघा.
तेव्हा जेवण होतो, जेवण.
जवान हा.
पण धराय काय
आता पण जवान आहे तुम्ही, कोण म्हणताय म्हातारा आहे?
नाही, धराय काय नाही, धराय काय नाही.
हा. हा.
आणि खाली जर आलो का एक गुंजभर लागला, असं उभा राहिलो खाली.
हम्म. बघा.
त्याचं दाच्या दाच्या ही पाट आहे ना, हा, आणि तिथे का नाही असंच उभा राहिलो, गुंजभर लागलं नाही.
हाय, हा खालचा. हा. बघा.
हा, नाही नाही आहे, महत्व आहे ना खंडेरायाचं.
कुठंच नाही. इथं नाही, इथं नाही. लय लय खंडेरायाचं महत्व लय लय मोठं.
मग हो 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 हो
मी पाहिलं म्हणून मला आठवण येते. मी चार पाच वेळा जाऊन आलो तिथं स- सोमवतीला.
बघा बरं. हा.
हा.
आणि मी अजून एक ह्याच्यातून समाज प्रबोधन काय करते माझ्या कार्यक्रमामधून की आता बघा आमच्या गावाकडं नवरा वारला की उखाणा घ्यायचा नाही, नवरा वारला की टिकली लावायची नाही, नवरा वारला की काहीच करायचं नाही.
होय.
पण मग मी महिलांना विचारते, मग नवऱ्याची एखादी बाई पेन्शन पण घेती ना, नवरा नोकरीला असला तर, मग पेन्शन का घेती बाई तू?
हा. हा. हा.
त्यानं बांधलेल्या घरात तू राहती, त्याची मुलं सांभाळती, त्याचे नातेवाईक सांभाळायचे, त्यानं गाडी घेतलेली असते त्या गाडीत फिरायचं, त्यांनी दागिने केलेले असतात खंडीभर, ते दागिने घालती तू, आणि त्या नवऱ्याचं नाव का नाही घ्यायचं? मला याचं उत्तर मी त्यांच्याकडनंच अपेक्षित असतंय. मला मी सांगत नाही तुम्हाला की उखाणा घ्या म्हणून, का घ्यायचं नाही हे मला सांगा.
हा. होय.
का घ्यायचं नाही? का सगळं पुसून टाकायचं त्याचं?
हो. नाही नाही.
हृदयात तर त्याचं नाव असतं.
आहे, मनात असतं.
तुम्हाला उद्या नाव विचारलं, बाई तुमचं नाव काय, आपण काय सांगतो?
होय.
सुलभा दत्तात्रय साळुंके असं म्हणते ना मी.
हो. हो. हो.
मग तिथं तुम्ही नाव सांगता आणि उखाण्यातनं नाव घ्यायला काय होतंय तुम्हाला?
होय, बरोबर आहे.
उखाणा घ्यायचा, प्रत्येक बाईने उखाणा घ्यायचा.
बरोबर. हो.
मग तुम्हाला सांगते, कार्यक्रमामधनं अशा तुमच्यासारख्या महिला असतात ना, वीस वीस वर्ष नवरा वारलेला असतंय, पटापटा स्टेजवर येतात, बरोबर आहे म्हणतात तुम्ही, माईक घेतात हिसकावून माझ्या हातातून आणि उखाणा घ्यायला सुरू करतात.
बरोबर आहे, बरोबर. होय.
मग मी सगळ्यांना उखाणा घ्यायला लावला की एखादी दुसरी म्हणती, लय सांगती दुसऱ्याला, तू घे आता. काय काय बायकांना माझं पण माहित असतंय ना असं झालेलं.
हा.
म्हणलं मी घेते, मग मी घेते.
हो हो.
बाग लावली परोपरी, आज झाडे तरोतरी, आंब्यानं बांधली कुई, अंजीर आले काढायला, उंबर आले पिकायला, ककडीचा गारवा, सफरचंद हिरवा, काजू द्राक्षाचा घड मागवा. वाड्यात वाडे सात वाडे, सात वाड्याला सात तल्प, सात तल्पाला सात कुलप, घेते किल्ली उघडते बैठकीची खोली. बैठकीच्या खोलीत पलंग, पलंगावर गादी, गादीवर उशी, उशीवर पानपुडा, पानपुड्यात पान बनारसचं, कात म्हैसूरचा, चुना निवळीचा, पान खाते करा करा, घाम येतो दारा धरा, आडकी त्याला घुंगर बारा. समोर होती भिंत, भिंतीवर होता घड्याळ, घड्याळात वाजला एक. नाव कोण घेती? डॉक्टर वसंतराव जगदाळेची लेक. नाव कोण घेती? गहीन, संतोष सुनीलची बहीण. नाव कोण घेती? पाहुणी, बिभीषण सरकारची मेहुणी. नाव कोण घेती? गवळण, ओंकार सुजितची मावळण. नाव कोण घेती? सखू, प्राजक्ता तृप्ती सीमाची सासू. नाव कोण घेती? शेजी, मल्हार रावणीची आजी. नाव कोण घेती? मालती, विष्णू साळुंक्याची चुलती. नाव कोण घेती? हौशी, प्रियंका स्वतः प्रज्ञेची मावशी. सगळं कार्यक्रम झाला, फिरायला गेलो कोकणात, कोकण झाला फिरून. नंतर आले अलिबागला. अलिबागचा पहिला समुद्र, समुद्रात होते मासे. आमच्या विहीणबाई म्हणल्या, अहो जाळं असतं तर पकडले असते. मी म्हणलं त्यांना, काळजी नका करू, जाळं देते विणून. आणि ताईंनी नाव घ्यायला आग्रह केला म्हणून. नंतर आले पुण्याला, पुण्यात आले हडपसरमध्ये, हडपसरवरून आले इंद्रप्रस्थला. इंद्रप्रस्थमध्ये बंगला बांधून त्यांचं स्वप्न झालं साकार. त्याच बंगल्यावर माझा अधिकार, त्यांनीच घेतले फिरायला घेतलेली कार. मग एवढं दत्तात्रय रावांनी मला एवढं सुख दिल्यानंतर त्यांचा उखाणा घ्यायला, त्यांचं नाव घ्यायला कशाला करायचा इन्कार?
बरोबर.
हे असा उखाणा मी घेते. मग मग सगळ्या बायका म्हणतात नाही चला ताईने घेतलाय ना आम्हाला पण घ्यायला पाहिजे. काय नाव पुसायचं त्याचं? मी म्हणते घ्यायचा उखाणा, आपल्या मनात तो आहे ना रात्रंदिवस, मग आपल्या नवऱ्याचंच नाव घ्यायचं ना बाबा.
होय ना, आपण आपल्या मनात आपल्या पतीला ठेवतो. आहे. नाव घ्यायचं काय?
मग पटलं का नाही तुम्हाला? हे घ्यायला पाहिजे का नाही?
होय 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 होय.
हे ना हा. मग हे समाज प्रबोधन पण मी माझ्या कार्यक्रमातून सांगत असते.
हा हा.
विधवा बाईला तुम्ही बाजूला करू नका, तिला पण सगळा मान द्या. आणि आधी पण आपण कुंकू लावत होतो, नंतर पण लावतोय, काहीच फरक नाहीये.
होय, खरंय. हम्म.
मग करायचंच आहे तर पहिलं सगळं करा ना.
खरंच आहे. होय होय.
तुम्ही इतका बदल केलाय, आधी कष्टाची साडी होती, नंतर गोल साडी आली, नंतर आता ड्रेस घालायला लागलो, गाऊन घालायला लागलो.
हो.
हा कसा बदल केला तसा विचाराचा पण बदल सगळ्यांनी करा, हे सांगत असते मी महिलांना.
होय होय, खरंय खरंय.
मग असे पण कार्यक्रम मी घेते मी बऱ्याचशा.
हा हा.
हे का साठ महिलांमधून दहा महिलांना पटलं ना बाद झालं की अजून काय पाहिजे.
होय.
छान सांगितलं ताईंनी. टाळ्या वाजवा बरं सगळ्यांनी, चांगलं टाळ्या वाजवा.
मी बायकांना सांगते, मी मला उशीर झाला तरी सॉरी, मला खरं खूप लवकर यायचं होतं.
खूप छान माहिती दिली. हा, नाही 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 नाही, खूप छान वाटलं, बरोबर आहे का नाही? आशीर्वाद द्या भरभरून आशीर्वाद.
आहे आहे आशीर्वाद आहे सगळ्यांचा.
जात्यावरची.
जात्यावरची पण गाणी येतात, सगळं येतंय. हो, घाणा घाणा बांगड्याची गाणी येतात, सगळं म्हणते. होय.
आता कधी ते?
आता बघा असंच ताईंना मी फोन करील, अजून सगळ्या मैत्रिणींना घेऊन यायचंय मला.
हा, चालेल.
आता आज पहिला नंबर यांनी लावलाय. असू द्या. कोण ग उभी शाळेच्या दारात, कोण ग उभी शाळेला येते मी गुरुजी गुरुजी, छडी नका मारुजी न लागतय हातावरी, औंदाच गवरीस बाई मला सह लागल.
सोळावं लागल.
सोळावं नाही सहावं, कारण पहिलीत मुलगा किती वर्षांनी जातो?
सहा वर्ष.
सहा वर्षांनी. औंदाच गवरीस बाई मला सहावं लागल ग.